नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर Jyoti Waghmare, शिवसेनेची प्रवक्ता म्हणून मी सध्या काम करत आहे. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंच्या जयंतीच्या मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ वंचितांची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल. साऊ वाघीण आमची तिनं फोडली डरकाळी, साऊ वाघीण आमची तिनं फोडली डरकाळी, थर थरल्या चाकोऱ्या गड ढासळले बाई. खऱ्या अर्थानं अंधश्रद्धांच्या चाकोऱ्या मोडून स्त्री शोषणाचे गड उद्ध्वस्त करण्याचं काम सावित्रीमाई फुलेंनी केलं. सावित्रीमाईंच्या कपाळावरचं आडवं कुंकू हे सगळ्या अंधश्रद्धांना, स्त्रियांचं शोषण करणाऱ्या सगळ्या परंपरांना आडवं करण्याची हिंमत आम्हाला देतं. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारी महिला ही सावित्रीची लेक आहे. मला एक प्रसंग आठवतो. 12वीच्या बोर्डामध्ये मी पुणे बोर्डात मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या मध्ये पहिली आले होते. त्या काळात तसं बोर्डात येण्याचं खूप कौतुक आणि त्यामुळे ठिकठिकाणी सत्कार चालले होते. एका ठिकाणी प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम होता. माझ्यासोबतच्या इतर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनाही तो ठरलेला प्रश्न विचारला गेला की तुमच्या यशाचं श्रेय तुम्ही कुणाला देता? सगळ्यांनी चाकोरीतली उत्तरं दिली की आमच्या आई वडिलांना, आमच्या शिक्षकांना आम्ही यशाचं श्रेय देतो. जेव्हा हा प्रश्न मला विचारला गेला तेव्हा मात्र मी ठणकावून सांगितलं की माझ्या बोर्डात येण्याचं श्रेय मी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंना देते, कारण जर त्या नसत्या तर आम्ही शिकलोच नसतो. त्यावेळेला मग मुलाखत घेणाऱ्या त्या महिलेनं मात्र मला प्रतिप्रश्न केला आणि म्हणाली की मान्य आहे की सावित्रीमाईंनी शाळा काढली, अगं पण तू तुझ्या यशाचं श्रेय हे आधी तुझ्या आई वडिलांना दिलं पाहिजेस, कारण जर तुझ्या आई वडील नसते तर तू ह्या जगातच आली नसतीस. मीही अगदी नम्रपणानं त्यांना सांगितलं की मॅडम तुमचं बरोबर आहे, जर माझे आई वडील नसते तर मी ह्या जगात आलेच नसते, पण जर सावित्रीमाई नसत्या ना तर हा प्रश्न विचारण्यासाठी तुम्हीही इथं येऊ शकला नसतात. आज अवकाशात भरारी घेणारी कल्पना चावला किंवा सुनीता विल्यम्स असेल, राष्ट्रपती पदावरती विराजमान असणाऱ्या द्रौपदी मुर्मू असतील किंवा राजकारण, समाजकारण, मीडिया, सिनेमा, कुठल्याही क्षेत्रात काम करणारी महिला ही सावित्रीच्या त्यागाला आलेली फळं आहेत. आणि त्यामुळेच सोलापुरात ज्या वेळेला नाट्य संमेलनाच्या उद्घाटनाला तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आल्या होत्या. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनण्याचा त्यांना योग आला होता आणि सगळ्या सोलापूरकरांनी फुलं उधळून फुलांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत केलं होतं. तेव्हा त्या उद्घाटन सोहळ्याचं सूत्रसंचालन करताना मी आवर्जून बोलले होते की प्रतिभाताई, आज तुमच्या अंगावरती फुलं बरसत आहेत, कारण माझ्या सावित्रीमाईंनी अंगावरती दगडाचा शेणाचा मारा सोसला होता. आज प्रत्येक कार्यक्रमाच्या मध्ये अतिशय सुंदर सुंदर साड्या घालून मिरवणाऱ्या आम्ही, प्रत्येक बाईचा जीव तिच्या साडीत अडकलेला असतो, पण मुलींना शिकवण्यासाठी जात असताना दररोज शेणाचा मारा सोसणारी, दररोज चिखलाचा मारा सोसणारी सावित्रीमाई जर तिनं तिच्या साडीच्या पदरावरती प्रेम केलं असतं तर स्त्री शिक्षणाचा हा भरजरी पदर घडलाच नसता. आणि म्हणूनच आम्ही प्रत्येकीनं त्या साडीच्या पदराच्या ऋणात राहिलं पाहिजे, ज्या साडीवरती सावित्रीमाईंनी झेललेले शेणा चिखलाचे डाग पडलेले आहेत. फक्त पहिली स्त्री शिक्षिका एवढंच मर्यादित आहे का हो सावित्रीमाईचं व्यक्तिमत्व? तर अजिबात नाही. ज्या विधवा महिलांचं केशवपन करून त्यांना विद्रूप केलं जायचं, त्या केशवपनाच्या विरोधामध्ये आवाज उठवून नाभिकांचा संप घडवणारी ज्वाला म्हणजे krantijyoti savitribai phule. अहो, ज्या वेळेस विधवा महिलांच्या वरती बलात्कार व्हायचे आणि दुर्दैवानं जन्माला आलेल्या मुलांना एक तर कुठंतरी टाकून द्यावं लागायचं किंवा त्यांचा जीव घ्यावा लागायचा, त्यावेळेस पुण्याच्या चौका चौकामध्ये फलक लावून फसल्या गेलेल्या अनेक विधवांचं आईच्या मायेनं बाळंतपण करणारी मायेची सावली म्हणजे सावित्रीमाई. अहो, अशाच एका विधवेच्या महिलेला तर त्यांनी दत्तक घेतलं, यशवंत नाव दिलं आणि त्याला डॉक्टर केलं. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची बुद्धी नाही, त्याला मानव म्हणावे का, अशा पद्धतीच्या अत्यंत प्रखर बुद्धिवादी कविता लिहिणारी एक बुद्धिवादी कवयित्री म्हणजे krantijyoti savitribai phule. सावित्रीमाईंनी जे शिक्षण दिलं त्याच्यामधून मुक्ता साळवे नावाची एक धगधगती ज्वालामुखी त्या माध्यमातून पेटली गेली. आणि हा धर्म आमचा आहे का, हा प्रश्न त्या चिमुरडीनं आपल्या निबंधाच्या माध्यमातून विचारला. सावित्रीमाईंचं जगणं हे एक समर्पण होतं. महिलांच्यासाठी आणि शूद्रांच्यासाठी शाळा सुरू केली, यामुळं त्यांना स्वतःचं घरदार सोडून बाहेर पडावं लागलं, तरी सुद्धा ते असिधारा व्रत सावित्रीमाईंनी सोडलं नाही. क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले ह्या क्रांतिबा ज्योतिबांच्या पाठीशी खंबीरपणानं उभ्या राहिल्या आणि सगळ्या अनिष्टांना खंबीरपणानं तोंड देत राहिल्या.
आपल्याला हेही बघावं लागेल की आम्हाला आतापर्यंत पाठीशी मुलाला बांधून मेरी झाशी नहीं दूंगी असं गरजणारी झाशीची राणी सांगितलीच जाते. पण सावित्रीमाईंच्या आयुष्याचा शेवटचा दिवस कसा होता की पुण्यात पसरलेली प्लेगची साथ आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये डॉक्टर असलेल्या आपला दत्तक मुलगा यशवंताला बोलावून सावित्रीमाईंनी दवाखाना सुरू केलेला आहे. जागोजागी प्लेगचे पेशंट मृत्युमुखी पडतायत आणि त्यातल्या त्यात जे आजारी आहेत त्यांना त्या दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, मृत्यूशी भिडण्याचं काम सावित्रीमाई करतायत. आणि जिथं कोणीच जात नाही असा अस्पृश्यांच्या महारवाड्याच्या मध्ये पांडुरंग बाबाजी गायकवाड नावाचं एक लेकरू तडफडत पडलेला आहे. त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झालाय प्लेगने, तापाने अंग फणफणतय आणि त्या रडणाऱ्या लेकराला, प्लेगची गाठ उठलेल्या त्या पांडुरंग बाबाजी गायकवाडला सावित्रीमाई मातृत्वाच्या ओढीनं कुशीत घेतात. सावित्रीला माहिती आहे की याला मारलेली मिठी म्हणजे मृत्यूची मिठी आहे, परंतु मातृत्व हे मृत्यूपेक्षा सुद्धा श्रेष्ठ असतं. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या पांडुरंग गायकवाडला सावित्रीमाई कडेवर घेते, त्याला यशवंताच्या दवाखान्यापर्यंत पोहोचवते. पण सावित्रीमाईला मात्र प्लेगची लागण होते आणि त्यामध्येच तिचा मृत्यू होतो. सावित्रीमाईचं हे बलिदान आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत दुसऱ्याच्यासाठी कष्टत राहणं हा त्याग, ही प्रेरणा कुठंतरी आम्हा सगळ्या सावित्रीच्या लेकींनी घेतली पाहिजे. ज्यावेळेस ज्योतिबांचं निधन होतं त्यावेळेला सावित्रीमाईंना खूप कठीण प्रसंगाला तोंड द्यावं लागतं की सगळेच नातेवाईक म्हणतात की यशवंताला आम्ही अंत्यविधी करू देणार नाही. आणि त्यावेळेला पतीच्या निधनानं दुःखी झालेली सावित्री माय ही रडत हंबरडा फोडत बसत नाही, ती ठणकावून सांगते की ज्योतिबांचा अंत्यविधी मी करेन. आणि ज्योतिबांच्या तिरडीच्या पुढं सावित्रीमाई ही गाडगं घेऊन चालू लागते. त्यावेळेला krantijyoti savitribai phule या फक्त ज्योतिबांचा अंत्यविधी करत नाहीत, तर पिढ्यान पिढ्या या प्रस्थापितांनी ज्या काही प्रथा परंपरांच्या मुळे महिलांना सगळे हक्क नाकारले त्या सगळ्या प्रथा परंपरांचा अंत्यविधी करणारी ही आमची माऊली एखाद्या धगधगत्या ज्वालामुखीच्या प्रमाणे आमच्या पुढे उभी राहते. सावित्रीमाईंचं सगळं जगणं हा संघर्ष होता. सावित्रीमाईंचं संपूर्ण जगणं म्हणजे देवघरात पेटलेल्या समईप्रमाणे स्वतः जळून ती कायम दुसऱ्यांना उजेड देत राहिली. आज सुद्धा 21वं शतक जरी आलं तरी सुद्धा सावित्रीमाई ही आजही प्रत्येक महिलेच्या हृदयामध्ये आहे. आज एका बाजूला तंत्रज्ञान इतकं पुढे चाललंय, माणूस चंद्रावरती पोहोचलाय, पण तरी सुद्धा महिलावरचे हक्क अधिकार महिलांच्या वरचे अन्याय, अत्याचार हे थांबलेले नाहीयेत. आजही महिलांचा संघर्ष हा सुरूच आहे. एका बाजूला मंत्रीपद मिळतायत, एका बाजूला अनेक अधिकाराची पदं मिळतायत, दुसऱ्या बाजूला महिला दिन असेल किंवा अशी सावित्रीमाईंची जिजाऊची जयंती असेल त्यावेळेला महिलांचा गौरव होतोय, पण त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला चिमुरड्या मुलींच्या वरती सुद्धा होणारे अत्याचार, आज सुद्धा हुंड्यामुळे होणारा महिलांचा छळ, ग्रामीण भागामधल्या महिलांच्या वेदनांना अजूनही न फुटलेला हुंकार, ही ससे होलपट अजूनही थांबलेली नाही. आणि म्हणून तरी या सगळ्या अंधाराच्या मध्ये आज सुद्धा आम्हाला प्रकाश देतेय सावित्रीमाई. आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येक महिलेला मला हेच साकडं घालायचंय की मुलीला 10 रुपयाची फेअर अँड लवली देऊन त्वचेचा रंग गोरा करायला नाही शिकवलं तरी चालेल, पण त्याच 10 रुपयाची पाटी आणि पेन्सिल देऊन तिच्या हातामध्ये दे आणि तिला सावित्रीमाई बनायला शिकव. र पासून रवीना टंडन बनण्यापेक्षा र पासून रमाई बनता आलं पाहिजे, स पासून सावित्रीमाई बनता आलं पाहिजे, ज पासून जिजाऊ बनता आलं पाहिजे. त्यामुळे सगळ्या सावित्रीच्या लेकींना माझं एवढंच सांगणं आहे की सावित्रीचा त्याग वाया जाऊ देऊ नका. स्त्रीत्वाचा खरा शोध घ्या आणि तो शोध हा संघर्षात आहे, समर्पणात आहे, लढण्यात आहे. आणि म्हणून तरी प्रत्येक महिला सावित्रीची लेक आहे. योगायोगानं माझ्या आईचं नाव सुद्धा सावित्री आहे, त्यामुळे दोन्ही अर्थानं मी सावित्रीची लेक आहे. आजच्या सावित्रीच्या जयंती दिनी सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की बेटी को चांद के जैसी मत बनाओ कि उसे हर कोई घूरता रह जाए. बेटी को चांद की जैसे मत बनाओ कि उसे हर कोई घूरता रह जाए. बनाना है तो बेटी को सूरज की तरह बनाओ कि उसे देखने वाले की नजरें नीचे झुक जाए. एवढं तेज प्रत्येक सावित्रीच्या लेकीमध्ये यावं या इच्छेसह तुमचा निरोप घेते. धन्यवाद.